नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
सांगलीच्या निर्णयाचा फेरविचार करा, विश्वजित कदम यांची मविआ नेत्यांकडे मागणी. सांगलीतील पत्रकार बैठकीत दिला निर्वाणीचा इशारा. विशाल पाटील वंचितच्या संपर्कात, प्रतीक पाटील प्रकाश आंबेडकरांच्या भेटीला. महाविकास आघाडीत खळबळ, लोकसभा निवडणुकीचे चित्र बदलणार. विशाल पाटील काँग्रेसपासून दूर जाणार नाहीत, त्यांना समजावून सांगण्याची जबाबदारी विश्वजित कदमांवर, संजय राऊत यांना विश्वास.